मॅककेअर हॉस्पिटल हे माणुसकी जपणारे रुग्णालय म्हणून ओळखले जाते. या हॉस्पिटलमुळे नगर शहराला मेडिकल हब म्हणून वेगळी ओळख निर्माण झाली आहे. भविष्यातही मॅककेअर टीमने नवीन जागेत मोठे हॉस्पिटल उभारून आरोग्य क्षेत्रातील नवनवीन तंत्रज्ञान रुग्णांना उपलब्ध करून द्यावे, अशी अपेक्षा आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केली आहे. नगर शहरातील प्रसिद्ध अशा मॅककेअर हॉस्पिटलच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त हॉस्पिटलमध्ये जागतिक पातळीवरील आरोग्य क्षेत्रातील अत्युच्च तंत्रज्ञान असलेल्या रोबोटिक सर्जरीचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते.
वर्धापन दिन साजरा करत असताना आज एक नवीन ऑर्थोपेडिक सेंटरचं एक युनिट आज आपल्याकडं सुरू होत आहे, ते म्हणजे रोबोटिक सर्जरी. याचा अनावरण सोहळा आज या ठिकाणी संपन्न होत आहे. दोन वेगवेगळे युनिट हे गेल्या 7 वर्षापासून आपल्या नगर जिल्ह्यामध्ये चालवले जातात आणि त्याच्यामध्ये दरवर्षीच किंवा ज्या वेळेला काही नवीन तंत्रज्ञान या मेडिकल फील्डमध्ये ज्यावेळेस लॉन्च होतं, त्यावेळेस या सगळ्या मंडळींचा प्रयत्न असतो की ती टेक्नॉलॉजी आपल्यापर्यंत आणली गेली पाहिजे, त्याची माहिती लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे. आणि आज जो नगर जिल्ह्याच्या भूमीमधला जो रुग्ण असेल तर त्याला आपल्याला कुठेतरी आपल्या नगरच्या भूमीमध्ये सेवा सुविधा देता आली पाहिजे. कारण की आज कुठल्याही ठिकाणाहून एखादा व्यक्ती जर बाहेर जायचं म्हटलं तर त्याला ते सहजरित्या तिथं शक्य होत नाही. आणि विशेषतः एखादा सर्वसामान्य कुटुंबातला जर रुग्ण असेल तर त्याला एखादा जर पुढच्या बाबतीमध्ये जर काही मेडिकल फॅसिलिटी जर घ्यायची असेल आणि त्याला एखाद्या डॉक्टरने किंवा त्याला एखाद्या नातेवाईकाने सजेस्ट केलं की तुला आता पुण्याला जावं लागेल, मुंबईला जावं लागेल, तर त्याला उपचारापेक्षा त्याला अनेक प्रश्न डोळ्यासमोर येतात. आणि ते म्हणजे आता मी राहणार कुठं, मला तिथं जेवणाची व्यवस्था कुठं होणार, माझ्या पेशंट तर आतमध्ये राहील पण बाकी आपल्या सगळ्या व्यवस्था कोण करणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे एकदा पेशंट आत गेला तर त्याचा पुन्हा सारखा सारखा काही संपर्क हा बाहेर पेशंटचा होत नाही. ते दिवसभरात फार तर फार 2-3 वेळा तो नातेवाईक त्याला भेटू शकतो, एकच माणूस भेटू शकतो. आणि डॉक्टर, ऑपरेशन करणारे डॉक्टर जे असतात ते रोज काही भेटत नाही, ते फक्त राऊंडला एकदा येतील सकाळच्या वेळेला, पुन्हा परत ते काही भेटत नाही. आपल्याकडे मात्र इथे नगर जिल्ह्यामध्ये तो सर्जन दिवसभरात 10 वेळा भेटायचं म्हटलं तरी ते आपले नातेवाईक कुणी जरी आलं तरी ते भेटू शकतात, आणि कुणी नाही भेटलं तर आमच्यासारखे आहेतच यांना फोन लावायला.
फोन जरी आम्ही जर एखाद्या जवळचा असेल तर आमच्यापर्यंत येतो, नाही तुम्ही आता चला चला आमच्याबरोबर डॉक्टरपर्यंत तिथे चला. म्हणून ह्या सगळ्या प्रक्रिया हे लोकांना विश्वास असतो की आपल्या भूमीमध्ये आपण कुठेतरी एक डॉक्टरपर्यंत पोहोचू शकतो, पण बाहेर गेल्यानंतर वेगवेगळ्या अडचणी देखील ह्या पेशंटपेक्षा पेशंटच्या नातेवाईकांसमोर असतात. म्हणून आज ह्या सगळ्या टीम सातत्याने कार्यरत असतील आणि कार्यरत असल्यामुळं आपल्याला कुठेतरी चांगल्या प्रकारची सेवा आज नगर जिल्ह्याच्या भूमीमध्ये हे देण्याचा प्रयत्न केलाय. 7 वर्षापासून या इमारतीमध्ये करतायत. आणि म्हणून आज डॉक्टर प्रशांतजी पटरे यांच्या पुढाकारातनं एक नवीन रोबोटिक सर्जरी या बाबतीमध्ये नी रिप्लेसमेंटची विशेष करून या ठिकाणी आज आणली आहे. त्यांना आम्ही विचारलं की आता रोबोटिक सर्जरी म्हणजे कशा रूपाची करणार आहे, काय अडचण होती, कशा पद्धतीने होती. मुरकुटे साहेब जसं तुम्ही विचारलं तसं आम्ही देखील विचारलं, तर त्यांनी त्याचं स्पेसिफिकेशन सांगितलं की याच्या बाबतीमधला खरं तर महत्त्वाचा पार्ट हा ॲक्युरसीचा असतो. कारण की एकदा प्रोग्राम त्या सगळ्या कॉम्प्युटरमध्ये जर आपण सेट केला, त्याला पेशंटचे डिटेल्स जर एकदा सेट केली, त्याच्यामध्ये माहिती जर फिलअप केली, तर ती फिलअप केल्यानंतर ॲक्युरसीमध्ये कुठलंही म्हणजे अगदी सेंटीमीटर काय सेंटीमीटरपेक्षा मायनस सेंटीमीटर नुसतं त्याच्यामध्ये बदल होत नाही, हे त्याचा ॲक्युरसीचा पार्ट आहे. आणि याच्या बाबतीमध्ये नी रिप्लेसमेंटमध्ये जेवढी ॲक्युरसी करेक्ट असेल तेवढं त्याचं लाईफ वाढते. म्हणजे हा देखील त्याचा एक वेगळेपण त्यांनी माहितीच्या रूपाने आपल्या समोर मांडलेला आहे. आणि म्हणून जसं आपण पाहतो की पूर्वी आपल्याला डोळ्याचे डॉक्टर सांगायचे, आता जालिंदरजी बुर्डे या ठिकाणी आहेत फिलिप्स सोशल फाउंडेशनचं, त्यांनी त्यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून जवळपास लाखोच्या संख्येनं म्हणजे नगर जिल्ह्याच्या लोकांना मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर करून दिलं आहे. पूर्वी असं सांगितलं जायचं की ज्याला शुगर असेल त्यालाच मोतीबिंदू होतो, किंवा ते 55-60च्या पुढे गेला तर त्याचं मोतीबिंदू होतं, त्याचं ऑपरेशन करावं लागतं. आता तशी परिस्थिती राहिली नाही. त्या दिवशी आम्हाला एक पटरे सर, त्या दिवशी आम्हाला एक केडगावमध्ये एक आमचा एक युवक सहकारी भेटला, त्याने एकदम ते काळा, जसं आपण मोतीबिंदूचं ऑपरेशन झालं तसा काळा चष्मा लावतात तसा लावलेला होता. तर मला तेवढं लांबून पाहिल्यानंतर मला वाटलं आता याला लावलाय पण याला तर काय मोतीबिंदू व्हायचं कारण नाही, याचं वय अगदी 30-32 वयाचं आहे, त्यामुळे ते होऊ शकत नाही. पण जसा तो जवळ आला मी त्याला विचारलं काय चष्मा कशामुळे लावलाय, मोतीबिंदू झाला म्हटलं. मी म्हटलं तुला कसं काय झालं, माहीत म्हणलं शुगर आहे का नाही म्हणे, पण ते झाला. म्हणजे आता काय कोणाचं सांगताय. तसं या नी रिप्लेसमेंटच्या बाबतीमध्ये देखील पूर्वी एक वयोमर्यादा असायची की फार 70-75च्या पुढे गेला तर राहायचं. आता मुरकुटे साहेबांनी सांगितलं 2 वेळा की 83 वय, तसं मुरकुटे साहेब तुमच्याकडे जर पाहिलं तर 83 तुम्हाला कोणी म्हणूच शकत नाही, तुम्ही अजूनही 60 मधलेच वाटतं.
60 मधलेच वाटतात. मी मगाशी बोरकरजींना सांगितलं, ते 80 क्रॉस केले. ते म्हटले नाही नाही, ते म्हणलं तुला किती वाटतात? ते म्हणलं 60-65च्या आतमध्ये वाटतात. मला तर व्यक्तिशः तुम्ही 60च वाटता. पण तुम्हाला आज वयाच्या 80 नंतर नी रिप्लेसमेंट करावं लागली, जॉईंट रिप्लेसमेंट करावं लागली. पण आता अलीकडच्या काळामध्ये हा आकडा जसा 50-55 पर्यंत देखील आलेला आहे. पण पुढची अनेक आव्हानं त्या मेडिकल फील्डमध्ये काम करत असताना त्या डॉक्टर मंडळीसमोर आहे. पूर्वी जसं अटॅक येण्याचं प्रमाण देखील 60च्या पुढं असायचं, कारण वयोमान असायचं जीवनाचं प्रत्येकाचं 90-80च्या पुढंच माणसं जगायची, 90च्या दरम्यान. आता 30तले युवक म्हणजे आता 60च्या 65च्या पुढच्या माणसाला जर अटॅक आला तर तो हॉस्पिटलपर्यंत पोहोचतो, उपचार घेतो, तो नीट होतो. पण आता 30मधल्या युवकाला जर तुम्हाला सांगतो अटॅक आला तर त्याची गॅरंटीच राहिली नाही. आणि डॉक्टर मंडळी सांगतात की त्याला फार तीव्र प्रकारचा अटॅक आलेला होता, त्यामुळे आम्ही त्याला काही वाचवू शकलो नाही. अशी देखील अनेक उदाहरणे समाजामध्ये पाहायला मिळतात. त्यामुळे डॉक्टर मंडळीसमोर देखील अनेक आव्हानं हे रोज दैनंदिन काम करत असताना उभा राहतात. अशा वेळेला अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं, डॉक्टरांना विचारलं काय झालं पेशंटला, ते सांगतात की लाखातून एखाद्याला होतो तेच त्याला झाले नाही. असे देखील अनेक वेगवेगळ्या घटना, वेगवेगळे आजार पाहायला मिळतात. त्यामुळे हे लोक सातत्याने प्रयत्नात असतात की आपल्याला काय नवीन आणता येईल. त्यामुळे आजचा हा एक वेगळा जो काही प्रयत्न पठारे साहेबांनी केलेला आहे हा देखील त्याचा एक भाग आहे की आज जसं USच्या धर्तीवरती आपण पाहतो की तिथं अगदी टेक्नॉलॉजीचा चांगल्या प्रकारे वापर केला जातो, तिथं नवीन नवीन तंत्रज्ञान हे नवीन सातत्याने आणलं जातं, त्याच्यावरती रोज प्रयोग केले जातात.
यावेळी जिल्हा सहकारी बँकेचे संचालक माजी आमदार भानुदास मुरकुटे, जिल्हा मराठा शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर विवेक भापकर, सहकारी साखर कारखान्याचे सेवानिवृत्त कार्यकारी संचालक अण्णासाहेब पटारे, नगरसेवक संपत बारसकर, माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर, ऑर्थोपेडिक असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर संतोष चेडे यांच्यासह नगर शहरातील मान्यवर डॉक्टर आणि रुग्ण उपस्थित होते. मुरकुटे यांनी स्वतः मॅककेअर हॉस्पिटलमधील अनुभवाबद्दल सांगितलं की मॅककेअर हॉस्पिटलमधील सर्वच डॉक्टरांकडून दर्जेदार आरोग्य सुविधा दिली जाते. व्यावसायिकतेपेक्षा सेवाभाव जपणारी टीम म्हणून समाजात त्यांची ओळख आहे. या हॉस्पिटलच्या माध्यमातून भविष्यात आरोग्य क्षेत्रातील नवनवीन तंत्रज्ञान आणून रुग्णांना आरोग्य सुविधा उपलब्ध करून द्यावी, असे आवाहन माजी आमदार आणि जिल्हा सहकारी बँकेचे संचालक भानुदास मुरकुटे यांनी केले. मला स्वतःला गुडघ्याचे ऑपरेशन करायचे होते. मी पुण्या मुंबईला मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन ते करू शकत होतो. माझ्यात तेवढी आर्थिक ऐपतही आहे. परंतु डॉक्टर प्रशांत पटारे यांचे शस्त्रक्रियेतील कौशल्य आणि मॅककेअर हॉस्पिटलमधील नवनवीन तंत्रज्ञान पाहता मी इथेच ऑपरेशन करण्याचा निर्णय घेतला. ऑपरेशन करत असताना 2 तास मला अक्षरशः झोप लागली होती. ऑपरेशन झाल्यानंतर त्यांनी मला झोपेतून उठवलं. मला तर साध्या वेदनाही झाल्या नाहीत, असा अनुभव मुरकुटे यांनी सांगितला.
कुठलाही वर्धापन दिनाच्या निमित्ताने की आपण प्रगतीकडे जात आहोत असं आपल्याला वाटलं पाहिजे. त्या दृष्टीने मॅक्स केअर हॉस्पिटलची ही सातवा वर्धापन दिन आहे आणि ते प्रगतीकडे वाटचाल करीत आहे. एवढंच नव्हे तर आधुनिक तंत्रज्ञान, मॉडर्न टेक्नॉलॉजी पासून ते अपडेट होत आहे आणि त्याप्रमाणे यांनी या ठिकाणी रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट मशीन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. नगर जिल्ह्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे हे एकमेव मशीन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. त्यामुळे 6 महिन्यापूर्वीच मी माझ्या दोन्ही गुडघ्याचं ऑपरेशन करायचा निर्णय केला. मला अनेकांनी सुचवलं किंवा तुम्ही आमदार आहात, तुम्हाला काय मुंबईला गेलं पाहिजे, पुण्याला गेलं पाहिजे, नामवंत हॉस्पिटलमध्ये गेलं पाहिजे. परंतु मी निर्णय केला की आपले मित्र आमदार साहेब पठारे यांचे चिरंजीव डॉक्टर प्रशांत हे स्वतः अशा तऱ्हेचं काम करतायत तेव्हा आपण त्यांना प्राधान्य द्यायला काही हरकत नाही. आणि म्हणून मी जेव्हा डॉक्टर प्रशांतला भेटलो आणि त्यांना सांगितलं की माझ्या दोन्ही गुडघ्याचं म्हणजे नी रिप्लेसमेंट करायचं आहे, जॉईंट रिप्लेसमेंट करायचं आहे, तर ते म्हणले हो किती छान आहे, म्हणजे it is an honour to me. त्यांनी काय स्टेटमेंट दिलं त्यावेळेस उत्तर दिलं, it is an honour to me, म्हणजे माझा तो सन्मान आहे तुमचं ऑपरेशन करण्यामध्ये. आणि मग त्याप्रमाणे खरं म्हणजे असं म्हटलं जातं की success come to those who dare and act, success come to those who dare and act. त्यांनी धाडस करायला ठरवलं आणि त्याप्रमाणे त्याच्यात यश पण मिळालं. मग मी ते मला अगोदर म्हटले वयाच्या मानाप्रमाणे, आता माझं वय 83 आहे, ते म्हणले की बा तुमचं दोन्ही पायाचं गुडघ्याचं एकाच वेळेस करणं शक्य नाही, नियमाप्रमाणे आमच्या मेडिकल सायन्सप्रमाणे आता हे केलं पाहिजे आणि त्यानंतर 2-3 दिवसांनी दुसरं केलं पाहिजे. मी म्हटलं अजिबात नाही, दोन्ही एकाच वेळेस करा, काही मला काही काळजी करायचं काही कारण वाटत नाही मला. त्याप्रमाणे त्यांनी दोन्ही गुडघ्याचं एकाच वेळा ऑपरेशन केलं. आणि आश्चर्याची गोष्ट अशी की ऑपरेशनची सर्वसामान्य माणसाला भीती असते, परंतु मला त्या 8 वाजता मला टेबलवरती घेतलं, ऑपरेशन टेबलवरती, आणि ऑपरेशन सुरू झालं. 10-5 मिनिटांमध्ये मी झोपलो, झोपी गेलो. 11 वाजता जेव्हा ऑपरेशन संपलं तेव्हा डॉक्टरने मला, भाऊ तुम्ही झोपले का? म्हणजे हो झोपलो. झालं म्हणजे तुमचं ऑपरेशन. म्हणजे ऑपरेशन करताना सुद्धा मला कुठल्या वेदना झाल्या नाही, मुंगी चावल्या इतक्या सुद्धा मला जाणवलं नाही. अशा तऱ्हेने डॉक्टर प्रशांत याचा हा जो आहे तो असा रोबोटपेक्षाही अचूक असा त्यांचा हात आहे, ते स्किल त्यांच्यामध्ये आहे. आणि म्हणून अशा तऱ्हेने की डॉक्टर प्रशांत आणि त्यांची जी टीम आहे, मग ते डॉक्टर सोनवणे असतील, डॉक्टर माजिद असतील, हे सर्व डॉक्टर शिंदे असतील, ही सर्व टीम जी आहे ही तरुण मंडळी सर्व या ठिकाणी काम करतात. निश्चितपणे त्यांचं काम जे आहे ते चांगल्या तऱ्हेचं काम आहे, दर्जेदार काम आहे, गुण आणणारं काम आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. आणि या आपल्या जे काही मशीन वगैरे आपण आणलेलं आहे, आमचं आपलं जे हॉस्पिटलचं काम चालू आहे, हे काम नुसतं की व्यवसाय म्हणून तुम्ही करता असं मी समजत नाही, ही सामाजिक सेवा म्हणून आपण करतात, जनतेची सेवा म्हणून हे काम करतात. आणि म्हणून या सेवाभाव वृत्तीने आपण केलेलं चालू केलेलं काम जे आहे ते काम निश्चितपणे त्याला यश आपल्याला मिळेल अशा तऱ्हेची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
प्रास्ताविकात कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर सतीश सोनावणे म्हणाले की मॅककेअरमध्ये रोबोटिक सर्जरी ही नगरकरांसाठी एक आगळी वेगळी भेट आहे. आगामी काळातही आरोग्य सेवेतील अत्युच्च तंत्रज्ञान हॉस्पिटलमध्ये आणण्याचा प्रयत्न केला जाणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. अस्थिरोग तज्ज्ञ आणि कृत्रिम गुडघे रोपण तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत पटारे म्हणाले की डॉक्टर व अभियंते यांच्या एकत्रित आविष्कारातून रोबोटिक सर्जरी विकसित झाली आहे. या सर्जरीमुळे उत्कृष्ट परिणामकारकता व दीर्घकाळ चांगले परिणाम दिसून येतात. गुडघेरोपण व सांधेविकार शस्त्रक्रियेतील अचूकता आणखी वाढणार आहे. रोबोटिक सर्जरीमुळे कुठल्याही प्रकारच्या किचकट आणि अवघड अशा हाडांच्या शस्त्रक्रिया, कृत्रिम सांधेरोपण, गुडघेरोपण, खुबारोपण तसेच खेळाडूंच्या हाडांच्या विकारावरती अचूकतेने उपचार करता येणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
बेसिकली आता रोबोटिक्स आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे शब्द आता फार परवलीचे झालेत, आपण सर्वजण त्याला परिचित आहोत. बेसिकली कुठलंच क्षेत्र आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि रोबोटिक्सपासून दूर राहू शकत नाही. तुमचं बांधकाम क्षेत्र असू द्या, वैद्यकीय क्षेत्र याच्यापासून दूर राहू शकत नाही. ऑटोमोबाईल्स घ्या तुम्ही. तर बेसिकली रोबोटिक तंत्रज्ञानाने आपण आपल्या कामामध्ये ह्युमन एरर कमी करून ॲक्युरसी वाढवू शकतो आणि त्या दृष्टीने या तंत्रज्ञानाचा जॉईंट रिप्लेसमेंटच्या ऑपरेशनमध्ये आपण वापर करणार आहोत. तर बेसिकली त्या स्वरूपाचं हे आपण टेक्नॉलॉजी नगरमध्ये आणलेली आहे आणि त्याच्यामुळं डेफिनेटली मला असं आशा आहे की आपले रिझल्ट्स पूर्वीपेक्षा अधिक इम्प्रूव्ह होतील, अधिक चांगले होतील आणि पेशंटला त्याच्यामुळं जास्त चांगलं फंक्शन आणि जे टाकलेले इम्प्लांट्स आहेत त्याची जास्त लॉंगेविटी मिळू शकेल अशी आम्हाला आशा आहे. तेच मी आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जसं आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळं आपण कॉम्प्युटर आणि मेकॅनिक्स याचा उपयोग करून पेशंटच्या त्या पर्टिक्युलर भागाची, ज्याचं ऑपरेशन करायचं, ती माहिती सगळी आपण फीड करतो. तसेच काही CT scan आणि इमेजिंग मॉडॅलिटीची माहिती कॉम्प्युटरला दिल्यानंतर एक स्पेसिफिक प्लॅन त्या पेशंटच्या ऑपरेशनचा तयार होतो आणि रोबोटिक आर्म तो प्लॅन त्याच पद्धतीने एक्झिक्यूट करण्यासाठी आपल्याला सर्जनला मदत करतो. So this is basically a robotic assisted joint replacement surgery. म्हणजे रोबोला त्या इन्स्ट्रक्शन देण्यासाठी सर्जनची आवश्यकता असते. So basically man with machine असं हे टेक्नॉलॉजी आहे.
किडनी रोग आणि मूत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर आनंद काशीद यांनी आभार मानले. यावेळी मेंदूविकार तज्ज्ञ आणि डॉक्टर मोहम्मद माजिद, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सुदाम जरे, मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर अभिजित शिंदे, डॉक्टर पियुष पाटील, श्वसन रोग तज्ज्ञ डॉक्टर निलेश परजणे, सोनोग्राफी तज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत गव्हाणे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.